साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. राहुरी शहरामधील मुंजोबा नगर कोरडे इस्टेट इथे बिल्डिंगच्या कलरचं काम सुरू असलेल्या ठिकाणावरनं 9 डिसेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान कलरच्या बादल्या चोरी करणाऱ्या दोन भामट्यांना राहुरी पोलीस पथकानं 24 तासामध्ये पकडून गजाआड केलाय. राहुरी शहरामधील लक्ष्मीनगर येथील कलरकाम करणारे ठेकेदार कांतीलाल मनोहर जगधने यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली होती. त्यामध्ये म्हटलं होतं की कांतीलाल जगधने हे ठेकेदार असून कलर काम घेतात. शहरामधील कोरडे इस्टेट मुंजोबानगर या ठिकाणी राकेश शिंदे यांच्या बंगल्याचे कलरचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी कलर काम करण्यासाठी सुमारे 30,000 रुपये किमतीच्या कलरच्या 4 बकेट ठेवण्यात आल्या होत्या. अज्ञात भामट्यांनी 9 डिसेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान सदर कलरचे बकेट चोरून नेले होते. सदर घरफोडी करणाऱ्या आरोपींच्या बाबतीत राहुरी पोलीस पथकानं 10 डिसेंबर रोजी सकाळी 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी आतिश नारायण धोत्रे तसेच जय विश्वास हिवाळे या दोघांवरती घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं असता न्यायालयाकडनं त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलीस रिमांड दरम्यान आरोपींकडनं चोरीस गेलेला मुद्देमाल तालुक्यातील डिग्रस येथून तर गुन्ह्यामध्ये वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. आरोपी अतिश नारायण धोत्रे तसेच जय विश्वास हिवाळे या दोघांना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाकडनं त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार संदीप ठाणगे, विजय नवले, पोलीस नाईक जयदीप बडे, नदीम शेख, अजिनाथ पाखरे, अमोल भांड, शेषराव कुटे आणि पोलीस पथकानं केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.